मंडळी, जय महाराष्ट्र. सध्या महाराष्ट्रातल्या प्रमुख शहरांच्या प्रमुख रस्त्यांवरून आणि प्रमुख चौकांमधले जे मोठमोठे होर्डिंग्ज आहेत ते होर्डिंग एका विशिष्ट जाहिरातीने व्यापलेले आहेत. जाहिरात अर्थात सगळीकडे चर्चेची आहे. जाहिरातीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री श्री Devendra fadnavis जी एका भल्या मोठ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पायाशी गुलाब पुष्प वाहताना दिसत आहेत आणि खाली बेसमध्ये देवाभाऊ लिहिलेला आहे. जाहिरातीचा खर्च साधारणतः शंभर दीडशे कोटीचा आहे असं चर्चा आहे, परंतु मुद्दा हा आहे की एवढ्या जाहिरातीचे पैसे आले कुठून? म्हणजे खरं तर छत्रपती शिवरायांच्या पायाशी गुलाब पुष्प वाहण्याचा नैतिक अधिकार देवेंद्रजींना आहे का, ही चर्चा पण तितकीच महत्त्वाची आहे, ते पण नंतर करूया. पण मुळात हे पैसे आले कुठून देवेंद्रजीकडे? एवढे पैसे कुठून आले? म्हणजे मुख्यमंत्री पदावरच्या व्यक्तीला किती वेतन भत्ते असतात बरं? काय त्यांचे कमाईचे स्रोत असतात की एका जाहिरातीसाठी ते असे शंभर दीडशे कोटी रुपये खर्चू शकतात? तसे देवेंद्रजी काहीही करू शकतात. म्हणजे ते विरोधी पक्षनेते असताना पाच वर्षाच्या काळामध्ये त्यांनी साधारणतः पंधरा कोटी एक्कावन्न लाख रुपये खर्च केले होते जाहिरातीवर. आता ही जाहिरात कुठल्या सरकारी योजनेची नव्हती, हे फार विशेष आहे. पंधरा कोटी एक्कावन्न लाख रुपये हे देवेंद्रजींनी फक्त आणि फक्त स्वतःचं वैयक्तिक ब्रँडिंग करण्यासाठी खर्च केले होते. मग लगेचच खाली ट्रोलर येऊन म्हणतील, तुम्हाला कसं काय माहिती, तुमच्या कानात कोणी आकडा सांगितला का? तर त्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की नितीन यादव नावाच्या माहिती अधिकार कार्यकर्त्याने माहिती अधिकाराच्या खाली ही माहिती मागवली होती आणि ही माहिती मी सांगते त्याच्या खूप आधी ए बी पी माझावर प्रकाशित झाली होती. गुगल करा, माहिती मिळेल तुम्हाला. जरा पुढे जाऊया. हां, तर ते नंतर मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री असण्याच्या काळात त्यांचा सतरा अठरा सालचा फक्त एका वर्षाचा रेडिओच्या जाहिरातीचा जर खर्च बघितला तर तो साधारणतः पाच कोटीचा खर्च आहे. आता विचार करा की पाच कोटी नव्याण्णव लाख सत्त्याण्णव हजार पाचशे वीस म्हणजे जवळपास सहा कोटी रुपयेच खर्च. हा खर्च त्यांनी फक्त रेडिओवर केला. विचार करा, फक्त रेडिओवर एका वर्षात जर एक एवढा खर्च होणार असेल तर वर्तमानपत्र आणि टी व्हीच्या जाहिरातींवर किती खर्च होईल बरं? बरं, साधारणतः पंधरा कोटी एखादी व्यक्ती पंधरा सोळा कोटी रुपये पाच वर्षात खर्च करते म्हणजे दिवसाला किती जातात तर पंच्याऐंशी हजार रुपये. हे माझं सांगून झालेलं आहे की जाहिरात कधीही चांगल्या गोष्टींची नसते. तुम्हाला शरीराला तूप चांगलं आहे म्हणून तुपाच्या जाहिरातीचे बोर्ड कधी चौकात लागत नाहीत, किंवा फार चांगला एखादा ग्रंथ आहे, पुस्तक आहे म्हणून त्याचेसुद्धा बोर्ड कधीही चौकात लागत नाहीत. बोर्ड कुठले लागतात? बोलो जुबा केसरी, ऊंचे लोगों की ऊंची पसंद, मानिकचंद गुटखा, खूब जमेगा रंग, जब मिले बैठेंगे तीन यार, बॅक पायपर विस्की किंवा जंगली रमी पे आओ ना महाराज. जाहिरात नेहमी वाईट गोष्टीची असते हे पण लक्षात राहू देत. पण तरी मुद्दा उरतोच की देवेंद्रजींकडे एवढा पैसा आला कुठून?
आणि मग यावर राष्ट्रवादी Congress चे आमदार Rohit Pawar यांनी थेट नाव घेतलं Megha engineering कंपनीचं. Megha engineering कंपनीला फार मोठा लाभ मिळवून दिलेला आहे भाजपाने, म्हणून Megha engineering कंपनीने यासाठीचा खर्च केला. यावर बावनकुळे म्हणाले की मेघा इंजिनिअरिंगला आम्ही एक रुपयाचा लाभ दिलेला नाही, तुम्ही काय बोलताय. आता बावनकुळे जे काही म्हणाले तर बावनकुळेंना जरा कदाचित ते विसरभोळे पण असू शकतात, त्यांना कदाचित माहीत नसेल तर त्यांना जरा आपण आठवण करून दिली पाहिजे की मुळात ही कंपनी कुणाची. पिचई नावाच्या माणसाने हैदराबादमध्ये कंपनी सुरू केली, नाव Megha engineering. Megha engineering कंपनीची आजच्या घडीची किंमत किती, तर साधारणतः सदुसष्ट हजार कोटी रुपये. ही सदुसष्ट हजार रुपये कोटी एवढी किंमत असणारी Rahul Gandhi ंनी, तुम्हाला आठवतं का की Rahul Gandhi मागे सतत म्हणत होते की निवडणूक रोखे जे आहेत ते जाहीर झाले पाहिजेत. इलेक्शन काळामध्ये इलेक्ट्रल बॉन्डची खरेदी विक्रीचा जो व्यवहार आहे तो कोणत्या कंपनीने किती पैसे कोणाला दिले हे हे बाहेर आलं पाहिजे. आणि या सगळ्यांवर भाजपाचे लोक फार की असं कसं जाहीर करता येऊ शकतं, पण खैर न्यायालयाने ते निवडणूक रोखे जाहीर केले. आणि जेव्हा न्यायालयाने ते निवडणूक रोखे जाहीर केले तेव्हा आश्चर्य वाटेल की यामधले तब्बल म्हणजे जवळपास साडेपाचशे ते सहाशे कोटीचे जे निवडणूक रोखे होते हे एका कंपनी एकाच कंपनीकडून गेले होते भाजपाकडे. फार विशेष आहे याच्यामध्ये. आता परत एकदा त्याच्यावरती चर्चा सुरू झाली, ती चर्चा एका वेगळ्या निमित्ताने सुरू झाली. बावनकुळे म्हणतात की Megha engineering कंपनी आमच्या जाहिरातीचा खर्च का करेल, कारण मेजा मेघा इंजिनिअरिंगला आम्ही काही दिलेलंच नाही आहे. तर त्याच्यावर परत एकदा Rohit Pawar यांनी ट्विट केलेलं आहे आणि जेव्हा मी काही माहिती काढली तेव्हा माझ्याकडेही काही माहिती आली. तर ह्या सगळ्या माहितीचा सार काय आहे, तर साधारणतः Mumbai M M R D एमध्ये काही कामं सतत निघत राहतात आणि या कामांचे टेंडर मिळावे म्हणून प्रत्येक कंपनी धडपडत राहते. लार्सन अँड टुब्रो कंपनीने सगळ्यात कमी किमतीचं टेंडर भरलं होतं, पण असं असतानाही म्हणजे टेक्निकली लार्सन अँड टुब्रोला ते कॉन्ट्रॅक्ट मिळायला हवं होतं, पण कॉन्ट्रॅक्ट मिळालं Megha engineering कंपनीला. याच्या विरोधामध्ये लार्सन अँड टुब्रो कोर्टात गेलं, हायकोर्टातनं supreme court आत गेलं आणि अगदी मागच्या वीस मेला, वीस मे दोन हजार पंचवीसला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माननीय B R Gawai यांनी खडसावलं अक्षरशः महाराष्ट्र सरकारला, म्हणजे Devendra fadnavis आणि Eknath Shinde यांना, की तुम्ही काय पद्धतीचं काम करताय. लार्सन अँड टुब्रोचा अधिकार असताना तुम्ही त्यांना कॉन्ट्रॅक्ट न देता मेघा इंजिनिअरिंगला दिलंय आणि मेघा इंजिनिअरिंगला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट देताना हे आमच्या निदर्शनास आलेलं आहे की Megha engineering कंपनीने तुम्हाला इलेक्शन काळात सगळ्यात जास्त जे इलेक्ट्रॉन बॉन्ड किंवा ज्याला आपण निवडणूक रोखे खरेदी म्हणतात त्या निवडणूक रोखेच्या माध्यमातून तब्बल चौदा हजार कोटी रुपये भाजपाला मिळालेले आहेत, अशी एकूण माहिती या सबंध केसच्या युक्तिवादाच्या दरम्यान पुढे आली. विचार करा, चौदा हजार कोटी इथे गोरगरिबांना खायला मिळत नाहीये लवकर. चौदा हजार कोटीचे रोखे हे फक्त आणि फक्त भाजपाला मिळालेले आहेत आणि भाजपाला एका अर्थाने एक प्लीज करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि म्हणून भाजपाने फेवर करत हे टेंडर लार्सन अँड टुब्रोला नियमात बसत असताना सुद्धा न देता हे टेंडर त्यांना दिलं आणि supreme court ने सांगितलं की तात्काळ हे टेंडर तुम्ही थांबवा, तुम्ही थांबवणार नसाल तर आम्ही थांबवू. खरं तर supreme court ने ही Eknath Shinde आणि Devendra fadnavis यांना फार मोठी चपराक दिलेली आहे. काट्टू जरा आता पुन्हा मूळ मुद्द्याकडे येऊया. याच Megha engineering कंपनीने आत्ता देवाभाऊंच्या जाहिरातीचा खर्च केलेला आहे अशी चर्चा पुढे आली तर मेघा इंजिनिअरिंगला आम्ही काही दिलंच नाही वगैरे ते म्हणायला लागले. मग जरा अजून दुसरं उदाहरण सांगावं लागेल. याच Megha engineering कंपनीला सातारा म्हसवड रोडवर एक काम मिळालं होतं. या कामाच्या दरम्यान अवैध उत्खनन प्रकरणी स्थानिक तहसीलदार आणि प्रांत अधिकारी यांनी तब्बल एकशे पाच कोटीचा दंड ठोठावला आणि सोबतच त्यांचे जे सगळे काही यंत्रसामग्री होती, डंपर असेल, ट्रक असेल, काय पोकलेन मशीन असेल, हे सगळी सामग्री त्यांची जप्त केली होती. स्थानिकच्या प्रांत अधिकाऱ्यांनी एकशे पाच कोटीचा दंड ज्यांना ठोठावलेला आहे त्या Megha engineering कंपनीला जेव्हा सत्तेत पुन्हा भाजपा बसली तेव्हा भाजपाने एकशे पाच कोटीचा दंड माफ केला. महसूल मंत्री Chandrashekhar bawankule साहेब बावनकुळे साहेब म्हणाले, माझ्याकडून एक रुपयाचा फायदा नाहीये. या सगळ्या संबंधाने असणारा पत्रव्यवहार रोहित पवारांनी ट्विटरवरच टाकून दिला. बघा, फार मजेशीर आहे सगळं. आता हे सगळं चालू असताना का जर एखाद्या कंपनीचा एकशे पाच कोटीचा जर दंड कुणी जर सहज माफ केलेला असेल किंवा चौदा हजार कोटीचे निवडणूक रोखे जर त्यांच्यापर्यंत पोहोचवलेले असतील आणि तशी माहिती जर युक्तिवादाच्या दरम्यान पुढे येत असेल तर ही तर गोष्ट फारच छोटी आहे एखादी जाहिरात करण्याची. पण खरंच अशी जाहिरात करायचा अधिकार देवेंद्रजींना आहे का? ज्या देवेंद्रजींनी उघड्या डोळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान कित्येक वेळा बघितला, देवेंद्रजी मुख्यमंत्री असतानाच म्हणजे राज्यपाल भगतसिंग कोश्यारीने छत्रपती शिवरायांच्याबद्दल काय वाटेल ते बरळले. एका शब्दाने साधा निंदाजनक ठराव देवेंद्र फडणवीसांनी सभागृहात साधा ठराव सुद्धा मांडला नाही, साधा निषेध सुद्धा त्यावर व्यक्त केला नाही. प्रशांत कोरटकर महाराजांच्याबद्दल इतकी गलिच्छ भाषा वापरली, त्या प्रशांत कोरटकरला अटक करायच्याऐवजी त्याला सुरक्षा द्यायचं काम या सरकारने केलं. प्रशांत कोरटकरची अटक ज्या पद्धतीने झाली ती अटक इथे नाही झाली, ती दुसऱ्या गव्हर्नमेंटमध्ये झाली. आपटेमुळे पुतळा पडला. पुतळा पडणं ही किती लाजीरवाणी गोष्ट होती, पण याही माणसाचं काहीही बिघडलं नाही.
भिडेसारखी माणसं पण छत्रपती शिवरायांचा अवमान करतात. छत्रपती शिवरायांच्याबद्दल लोढाने केलेलं वक्तव्य, छिंदमनं केलेलं वक्तव्य, रोज ज्या पद्धतीने ही माणसं वक्तव्य करतात आणि यातल्या एकाही माणसाला Devendra fadnavis नावाच्या मुख्यमंत्र्याने ना झापलं, ना फटकारलं, ना त्याचा निषेध केला, ना यांना शिक्षा झाली, याच्यातलं काहीही झालं नाही. ते Devendra fadnavis फक्त आणि फक्त मतांचं राजकारण करण्यासाठी आज छत्रपती शिवरायांच्या पायाशी गुलाब पुष्प वाहतानाचा फोटो जाहिरातीमध्ये टाकतात. फक्त एवढंच नाही, त्याच्या पुढे अजून एक कारण आहे आणि ते कारण असं आहे की छत्रपती शिवरायांच्या पायाशी शपथ घेत आधीचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी शपथ घेतली होती की मी मराठा आरक्षणाचा प्रश्न चुटकीसरशी सोडवेल. त्या एकनाथ शिंदेंनी फसवणूक केली हे अधोरेखित करण्यासाठी की मराठा मुख्यमंत्री असताना सुद्धा मराठा मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांसाठी काही केलं नाही आणि मी कसा मराठा मुख्यमंत्र्यांपेक्षा भारी आहे, मी एकनाथ शिंदेंपेक्षा भारी आहे, एकनाथ शिंदेंना कमी दाखवण्यासाठी आत्ता Devendra fadnavis ही जाहिरात करतात. खरं तर तरीही त्यांना अधिकार नाही, कारण मराठ्यांना दिलेला जो काही आत्ता जी आर दिलेला आहे त्या जी आरचं एक पुढच्या एक दोन महिन्यात काय होईल ते बघूया असं मी आधी म्हटलं होतं आणि पुन्हा एकदा म्हणते. पण बघा, जाहिरातीचा पैसा Megha engineering कंपनी आणि Megha engineering कंपनीने तो का पैसा दिला हे समजून घेण्यासारखं आहे. आणि ही सगळी माहिती माझ्या आधी द वायरने किंवा बी बी सीने किंवा वेगवेगळ्या अत्यंत अधिकृत असणाऱ्या आंतरराष्ट्रीय वाहिन्यांनी प्रकाशित केलेली आहे. नक्की बघत राहा. मी मात्र तुमच्याशी बोलत राहील अशा काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर. Thank you.